नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या Bhatke Konkani YouTube चॅनलवरती. तर आज आम्ही आलो आहेत आमच्या गावी आणि गावमध्ये सर्वांच्या चेहऱ्यावरती एकदम खुशी येते आणि तुम्ही बघत असाल मी आज खूप आनंदी आहे. आणि आज आमच्या गावाच्या नदीवरती आलो आहे. जशी बॅग ठेवली डायरेक्ट मी नदीवरती पोहोचलो आहे. आणि आमची एक पारंपरिक पद्धत आहे आमच्या गावामध्ये, क्यू म्हणून एक आहे, त्याच्यामध्ये मासे मारले जातात. तर तो एक ट्रॅप आहे, इंग्लिशमध्ये बोलतात ट्रॅप त्याला. त्याच्यामध्ये एक नेट असतो, त्या नेटमध्ये मासे भेटतात. तर ते बघूया आज, तेच पूर्ण व्हिडिओ आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत की कसे मासे पकडणार आहोत, काय करणार आहोत. तर एकदम खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. तर पूर्ण हा ब्लॉग बघा. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आमच्या ब्लॉगमध्ये. म्हणून पाणी खूप जास्त आहे भाई. तर मी ट्राय करणार जे भटल्याला आता जो आपला क्यू आहे त्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन ते आपलं नेट आहे ते काढणार आहे. तर मी पण प्रयत्न करतो, मी पण तिथे जाण्याचा आणि उभं राहण्याचा, कारण पाण्याचा फोर्स एवढा जास्त आहे की मी सांगू शकत नाही. आणि मला तिथे उभा व्हायला होईल की नाही तुला डाऊट आहे. तर मी ट्राय करतो आणि तू जरा मोबाईलची काळजी घे जरा. जातो मी, ट्राय करतो इथून पाण्यातून तिथे जायला. भाई बहुत फोर्स आहे. तर मित्रांनो एक फिश काढलेला आहे ऑलरेडी.
दोन नंबर.
स्ट्रगल बघा माझ्या भावाचा, कसा घेऊन येतोय.
सगळेच मासे भेटतात. पेशन्स आहे, पेशन्स. सो मित्रांनी, हा एक आम्ही आता एक याला डोमो म्हणतात आमच्या मालवणीमध्ये. तर या डोम्यामध्ये हा दाखवतो तुम्हाला, कुठे गेला हा. हे मळवा मासा, याला मळवा मासा बोलतात. खायला खूप टेस्टी असतो. तर हा एक अशी आम्हाला कमसे कम 5-6च्या वरती भेटलेले आहेत. आतमध्ये तुम्ही बघू शकता. आणि एक मासा सडलेला पण आहे, शायद तो काल रात्री अडकला असेल याच्यामध्ये. विजिबल आहे रोहन भाई? सो एक्साइटेड यार. आणखीन आमचे एक असे अजून 5-6 तरी नेट काढायचे बाकी आहे. तर बघूया आपल्याला किती मासे भेटतायत ते.
काय ना म्हणता मळवो काय इथे काय ना म्हणता हो मळवो काय ना म्हणता गण्या तू मळवो बघ ऐकतो की ऐकतो बघ काय ना म्हणता गण्या तू
अरे भाई, 10-12 भेटले आहेत मच्छी, 10-12. Let's go.
घेऊन ये बेगीन.
पहिला कचरा बाजूला करतो. ओ भाई रॉन भाई, बहुत प्यारा है. हे लवकर तर ये इकडे, जवळ ये माझ्या. हे बघ, आतमध्ये दिसतंय. आणि साईज पण खूप मोठी आहे. जेवढी आतापर्यंत आपल्याला भेटली आहे त्याच्यापेक्षाही जास्त मोठी साईज आहे. कसं वाटले?
लय भारी.
लय भारी.
दाखव एक मोठी काढून.
कारण मी त्यांना असं सोडू शकत नाही, तर असं बघावं लागेल, कारण जर मी हात सोडला तर ते पळून जाणार.
डोमं पुन्हा लावताना या पद्धतीने त्याला चांगलं साफ करून घ्यावं लागतं, कारण त्याच्यामध्ये पालापाचोळा अडकलेला असतो.
उधर जाके सिनेमैटिक ले लूं, उधर जाके नॉर्मल वीडियो ले लूं, बोल रहा है तू ले रहे जूम करके.
क्लिअर आहे ना? हा जागा बरोबर म्हटलं.
I feel brand new. Keep pushing forward. I'm gonna save me. Never look down. Lord, I won't shine so I know the sun is getting warmer. Oh, we're far away among the clouds. The sky is just a border. I'm floating up like helium.
हे बघ रोहन, आणखीन आणखीन दोन टोळ टोळ मासा भेटलाय, टोळ मासा लय भारी. आजच्या कालवणाची सोय झालेली आहे एकदम कडक. थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला आम्हाला पूर्ण ओव्हरऑल किती मासे भेटतायत ते. अजून आमच्या अजून 3-4 डोमी बाकी आहेत काढायची. थोडासा माझा आवाज एकदम क्लिअर येत नसेल कारण इथे पाण्याचा आवाज एवढा आहे ना, तर मला खूप जोराने बोलावं लागलंय. तर बटल्या चाललंय आतमध्ये आणि मी पण आतमध्ये जातोय. तर बघूया आतमधले कसा व्ह्यू आहे तो. Let's go. Guys, हे आपल्याला वाटतं की एकदम इझी आहे आतमध्ये जाऊन डोमं काढून यायचं आहे, पण एवढं डिफिकल्ट काम आहे कारण आतमध्ये ऑक्सिजन जरा पण नाहीये. तुम्हाला जाऊन या श्वास घेऊन रिटर्न तसंच घेऊन यायचं आहे आणि खूप डिफिकल्ट काम आहे. मी काय आता केलेली पण माझी तर वाट लागली. तो मित्रांनो, किवात बुडून झालेला असा आणि जर तुमका मासे होय आणि असे मासे होय तर तुमका कोकणातच येऊक होया. तर वाट कोणाची बघतास, येवा आणि कोकणातले क्यू बघा आणि घ्या मासे. सो मित्रांनो, आज आमची ही गावामध्ये येऊन पहिली ऍक्टिव्हिटी होती. आम्ही आलो, आमच्या किवामध्ये बुडलो, मासे पकडले आणि सर्व क्रेडिट जातं आमच्या बटल्या दादाला. तुम्ही सर्व ओळखत असाल त्याला, तो याच्या आधी पण आमच्या ब्लॉगमध्ये होता आणि आज पण तो आहे आणि आज त्याने आम्हाला दाखवलं की पारंपरिक कोकणातली पद्धत जी नदीमध्ये क्यू बांधतात आणि डोमं वळून एका बांबूच्या सहाय्याने माशाला आतमध्ये फसवलं जातं आणि ते कसे पकडतात मासे, तर हे कोकणामध्ये कसं होतं ते तुम्ही लाईव्ह आता बघितलंच असेल. आणि सर्व क्रेडिट असं म्हटलं जातं त्याला की त्यांनी खूप मेहनत करून कमसे कम 15 एक दिवस मेहनत करून हा क्यू बांधलेला आहे. आणि असेच त्याला डेली 1-2 दिवसांनी कधी लक चांगला असेल तर खूप सारे मासे भेटतात. आज पाऊस लागला, थोडंसं पाणी गदूळ झालं आणि मासे खाली पडायला लागले. तर त्याला खूप मासे भेटले आज आणि आम्हाला खूप पण मजा आली. तर भेटूया आता पुढच्या ऍडव्हेंचर मध्ये. रात्र झालेली आहे आणि जसं मी तुम्हाला बोललेलो की आज आम्ही जाणार आहोत कुर्ल्या पकडायला. कुर्ल्या म्हणजे खेकडे, चिंबोरे जे म्हणतात, तर आम्ही कोकणामध्ये त्यांना कुर्ल्या बोलतो. तर त्या आम्ही पकडायला चाललो आहे आता आणि भन्नाट मजा येणार आहे. रात्र तर एकदम अंधार पूर्ण झालेला आहे आणि बघूया आता आम्हाला किती कुर्ल्या भेटत आहेत ते. तर आम्ही सर्व पिशवी, आमचा मोबाईल वगैरे ठेवायला पाऊच पाऊच लावून, टॉर्च लावून आम्ही पूर्ण रेडी आहोत. तर चला थोडं एक्सप्लोर करूया गावाकडचा व्हाळ आणि त्याच्यामधील कुर्ल्या. तर भेटूया आता आपल्या कुर्लीच्या जागेवरती. खड्ड्यात पाहिजे ना काय करडावर.
हा.
आणि पाय खाली सांभाळा, पायाखाली पुरं पडेल खड्डो घळ. दांडा न्यायला विसरलेलो, दांडा भेटला आपल्याला. जुगाड डन. पण मारो आगे दिखेगा नहीं.
हाँ, नहीं तो नहीं दिखेगा.
तर मित्रांनो बराच वेळ फिरल्यानंतर आता एक मोठा खेकडा दिसलेला आहे, तर जातो त्याला पकडतो.
हे बघा, एकदम मस्त साईज भेटलेली आहे, एकदम मोठा खेकडा आहे, एक नंबर काम तुला. ए पिशव्या घे, बेगीन घे. हिरवान लवकर ये, लवकर ये, मोठी आहे. एक दिसली, एक दिसली. हे बघ, इकडे बघ, डेंगे वरती करते. मला बघितलंय तिने, तिने मला बघितले, डेंगे वरती करते. एक मिनिट, मी ट्राय करतो, बिळामध्ये नाही गेली पाहिजे. हा गेली. शा यार, बिळामध्ये गेली आहे थोडी, तर आता ती निघताना मुश्किल आहे. तर ट्राय करतो, पण चावायची कोशिश नाही केली पाहिजे. गेली मित्रांनो, ठीक आहे, पुढे एक दिसली आहे, ही कुठे नाही जाणार, ही नाही पळू शकत मित्रांनो, हिला जायला देऊ शकत नाही आपण. भेटली बाबा. दोन खेकडे पळाले, पण हा तिसरा पकडला. ए पिशवी आण लवकर. पण जे दोनच्या दोन पळाले ना खूप मोठे होते. ही पण चांगलीच मोठीच आहे बघा, पण दोन पळाले ते खूप आणखीन मस्त होते. अरे लवकर कर, लवकर कर. दोन मोठे मोठे आहेत, एक तिथे आतमध्ये लपलेला आहे आणि एक इथे आहे. ह्याला मी इझिली पकडू शकतो, थोडा डाऊटफुल आहे पण मी ट्राय करेन. त्याच्या गावात ये बघा, ते लवकर आण पिशवी. डेंगे तोडून टाकले तिने. आणखी एक, आणखी एक आहे. थोडा टॉर्च पे ध्यान दे ना. वाह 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 वाह, एक नंबर. हा ठीकठाक भेटले आहेत, बघूया आणखीन किती भेटत ते. वाह, कामच भारी झालं.
मेन तर किती असतात नाही, अशी ती लपून असतात, दिसत ना पटकन.
हा, दिसत नाही ती लगेच.
चलो आजाव आजाव काय संभाल के आओ.
चलो चलो, तुम लोग आगे चलो.
कुठे जाते, कुठे जाणार? <laughs> या फायनली आता थोडं लक चालू झालंय, बॅक टू बॅक भेटत आहे. तरी 15-20 मिनिटं झाले मी ट्राय करत होतो, पण कुर्ला आपल्याला दिसत नव्हता. आणि हा आपला मेन स्पॉट आहे, कारण इथे दगड जास्त आहेत, त्यामुळे इथे कुर्ल्या हमेशा भेटतात. जेवढा आम्ही लहानपणापासून आता एक्सपिरियन्स करतो, इथे कुर्ल्या एव्हरी टाइम कधी पण इथे भेटणारच भेटणार. हा एकदम हुकमी स्पॉट आहे. इकडून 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 या साईडून या, या साईड. तुम्ही दोघं खूप पाठी राहिला, लवकर या. मस्त आहे साईज. थांबवून ठेवले त्याला कधीपासून, कधीपासून थांबवून ठेवले. बघ हे बघ, आणि तसं एवढ्या कमी पाण्यामध्ये आहे. एकदम आपली कोकणातली एकदम काळा खेकडा, तो पण पहाडी. मज्जा आहे, मस्त मस्त आहे. ते लाव लाव थैली लाव. अरे मस्त भेटल्या, मस्त मोठी आहे एकदम. मार्कोस ये, इन लोग को जाने देने. ये पोया किती गावली हो. तर फायनली मित्रांनो आम्हाला आता एवढे तरी एक 15-20 खेकडे भेटलेले आहेत आणि एकदम खूप चांगली साईज आहे. आणि आता आम्ही जस्ट आमच्या एंड पॉईंटला पोहोचलोय. तर इथून आम्ही आता निघूया घरीकडे, कारण लेट पण झालेला आहे. आणि वाट पण आपल्याला रेग्युलर वाट पण भेटलेली आहे. आणि आमची गँग पूर्ण, आमची मंडळी हातात दांडे वांडे घेऊन तयार आहेत. आणि स्पेशल माणूस पुण्यावरून पण आलेला आहे मार्कुस. तर त्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि खूप मजा आली. आज तर एवढे खेकडे भेटले. आणि जर उद्या पाऊस नसला तर आम्ही उद्या पण ट्राय करणार आहोत खेकडे पकडायला, कारण मुंबईला काहीतरी गावाकडून घेऊन गेलं पाहिजे ना.
अरे मेरे डॅडी को चकवा लगा था ना, चकवा, तो इथूनच लागलेला. डॅडी आमच्या त्या साईडला एकदम जंगलात होते, 2 दिवसा पहिल्याची गोष्ट आहे. आणि मग डेगू काका इकडून आला, मग डॅडीला इकडून टॉर्च दाखवली, आवाज दिला, तेव्हा त्यांना आवाज गेला खाली. तर मेन ह्यो स्पॉट हा.
डॅडी काय वर गेलेलो
ना, डॅडी खाली एकदम जंगलात असलो खाली.
तर वाटूच गाव असली.
हा, तो असं गावातलो रेग्युलर मनीस.
2 दिवस खूप धम्माल केली, मासे पकडले, खेकडे पकडले आणि ही मज्जा घेण्यासाठी प्रत्येक कोकणी चाकरमानी तळमळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा, जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत फिरत राहा आणि मज्जा करा, कारण भटकंतीतच तर खरी मज्जा आहे. बाय.